प्रकाश सुर्वेंच्या मुलावर जो गुन्हा दाखल झालेला आहे, मला या संदर्भात कालच फोन आलेला, मला SMS सुद्धा आलेला आहे संबंधित ज्या व्यक्तीला किडनॅप केलं होतं ते एका व्यावसायिक आहे, मला वाटतं म्युझिक कंपनीचा कोणीतरी व्यावसायिक आहे, त्याला उचलून नेलं गेलं त्याच्या ऑफिसमधून. त्याचासुद्धा व्हिडिओ माझ्या मोबाईलमध्ये आत्ता आहे. तुमच्याकडं मारहाणीचा आहे, पण माझ्याकडं आधी त्याला कशा पद्धतीनं ऑफिसमधून उचलून नेलं त्याचा व्हिडिओ माझ्याकडं आहे. आणि मी DCP तिथला एक पाटील म्हणून आहे, पाटील ताई आहेत, त्यांच्याशी रात्रीच काल संध्याकाळी मी बोललेलो आहे. त्याच्यात मला वाटतं घटना सगळी संपत आलेली असताना पुन्हा त्यांच्या मुलाने ज्या पद्धतीनं मारहाण केली, किडनॅप केलं, हे मला वाटतं सत्तेचा माज या सगळ्या लोकांना आला. आणि याच्या आधीसुद्धा या सुर्वेंची जी कंपनी आहे यांनी भारतीय जनता पार्टीच्या 50-60 कार्यकर्त्यावर हल्ला केला, त्याच्यावरही सरकार काही करत नाही. भारतीय जनता पार्टीचा गृहमंत्री असून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मार खातात, त्याच्यावरही काही केलं नाही. आणि आता कालची घटना, वाटतं हा सगळा सत्तेचा माज आहे. सरकार किंवा हे लोक पुन्हा त्या माणसावर दबाव आणणार, तक्रार वापस घ्यायला सांगणार, पुन्हा समर्थन करणार, त्याची तक्रारच नव्हती. आणि म्हणून हे ढोंगबाजी या महाराष्ट्रात होते. परंतु कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे या महाराष्ट्रात सत्ताधारी लोकच काढतात. एखाद्या गुन्हेगाराने असं केलं तर मी समजू शकतो, परंतु सत्ताधारी पक्षाचे आमदार, त्यांचे नातेवाईकच अशा पद्धतीनं वागतात, मला ते निषेधार्ह आहे.